नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. पोलादपूर शहरात महामार्गालगत असलेले पथदिवे बंद अवस्थेत. पथदिवे बंद असल्यानं रात्री अपघाताची शक्यता. पथदिवे लवकरच सुरू करण्याची प्रवासी आणि वाहन चालकांची मागणी. नाशिकमधल्या नांदगाव येथील राष्ट्रीय पक्षाचा माजी नगराध्यक्ष अटकेत. अवैध गुटखा विक्री करताना घेतले ताब्यात. माणगावमधील जिल्हा परिषद उमरोली शाळेला रोटरी क्लब ऑफ मुंबईतर्फे 75,000चा निधी. शाळा अद्ययावत आणि अत्याधुनिक करण्यावर भर. आणि कोकणात सध्या पाहायला मिळते शिमगोत्सवाची धूम. विविध प्रथा आणि परंपरांसह गावोगावी साजरा होतोय शिमगोत्सव. पाहुयात सविस्तर वृत्त. पोलादपूर शहरातील सर्व्हिस रोड आणि महामार्गालगत असलेले विद्युत पथदिवे ऐन शिमगोत्सवाच्या काळामध्ये बंद झाल्यात. शिमगोत्सवासाठी चाकरमानी आता मोठ्या संख्येनं कोकणात दाखल होऊ लागले असून पथदिवे बंद असल्यानं या रस्त्यावर अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. महामार्गाचं काम झाल्यानंतर पोलादपूर शहरातील नागरिकांना ये जा करण्यासाठी स्कायवॉक अथवा अंडरपास रस्ता नसल्यानं नागरिकांना महामार्गावरूनच चालत जावे लागते. त्यातच काही दिवसांपासून पथदिवे बंद असल्याने रात्रीच्या वेळेस काळोख असल्यानं शहरातील नागरिकांना काळोखातून मार्ग काढावा लागतोय. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. रविवारी होळी तसेच सोमवारी धुळवड असल्यानं कोकणात जाणाऱ्या वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यातच रात्री प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यानं महामार्ग विभागाने पथदिवे सुरू करावी अशी मागणी प्रवासी आणि वाहन चालकांमधून केली जाते. वाढत्या शहरीकरणामुळे रत्नागिरी शहरातील पाणी उपशात मोठी वाढ झाली असून त्याचा थेट परिणाम आता भूजल पातळीवर होत असल्याचं दिसून येत आहे. रत्नागिरी शहरातल्या शिवाजीनगर भागातील सुमारे 5 ते 6 विहिरींच्या पाणी पातळीत अचानक घट झाल्यानं ही बाब समोर आली आहे. रत्नागिरी शहरात टोलेजंग इमारती उभ्या राहत असल्यानं प्रत्येक इमारतीत कूपनलिका विहिरी खोदल्या जातात. त्यातून लाखो लिटर पाण्याचा नेहमीच उपसा केला जातो. शिवाजीनगर हा भाग समुद्रसपाटीपासून जरी उंचावर असला तरीही शिवाजीनगर भागात पिढ्यानपिढ्या पाण्याचा स्रोत उत्तम होता. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खाजगी विहिरी देखील याच भागात आहेत. येथून शहरातील बहुतांश भागात टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. परंतु आता याच भागातील विहिरीची पाणी पातळी घटल्यानं शहरावर पाणी टंचाईचं संकट येण्याची शक्यता आता वर्तवली जाते.
मी आता लक्ष्मी पॅराडाईज या गृहनिर्माण संस्थेमध्ये गेली 4 वर्षे वास्तव्य करत आहे. ही जर आमची संस्था पाहायला गेलात तर शिवाजीनगरचा जो मेन पाण्याचा पॉईंट आहे तिथे खड्ड्यामध्ये आमची ही संस्था आहे. तर गेली 4 वर्ष मी बघत आलो आहे की मे महिन्यातसुद्धा आमच्या येथील या विहिरीमधून पाण्याचा उपसा केला जात होता, इव्हन टँकर्स पाण्याचे जात होते. परंतु यावर्षी मार्च महिन्यामध्येच आम्हाला पाणी टंचाई इथं जाणवत आहे आणि काल आमच्या विहिरीचं संपूर्ण पाणी इथे संपलेलं आहे. याचा परिणाम म्हणजे आमच्या आजूबाजूला ज्या सर्व कन्स्ट्रक्शन लाईन चालू आहेत त्या कन्स्ट्रक्शन लाईनचा आमच्या या पाणी पुरवठ्यावर कुठेतरी आम्हाला फरक पडलेला दिसतो आहे. तर आमची नगर परिषदेला विनंती असेल की या कन्स्ट्रक्शनवर कुठेतरी थोडे दिवस का होईना तुम्ही इथे बंदी आणावी, जेणेकरून आम्हाला पाण्याची टंचाई होणार नाही आणि जून महिन्यामध्ये पाऊस पडला की आम्हाला पाणी पुरेसे मिळेल.
तर नाशिकमधील नांदगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय करेल त्याला परिणाम भोगावे लागतील अशी कठोर भूमिका नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम यांनी घेतली आहे. नांदगाव पोलिसांनी गुप्त माहितीद्वारे नॅशनल हायवे N753 वर हुतात्मा चौकात सापळा रचला आणि त्यात एका राष्ट्रीय पक्षाचा माजी शहराध्यक्ष अवैध गुटखा विक्री करताना सापडलाय. या प्रकरणात नांदगाव पोलिसात मुदस्सर शेख यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. यावेळी एकूण 36,970 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 23 मार्च रोजी कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी रत्नागिरी जिल्ह्याच्या वार्षिक निरीक्षण दौऱ्यानिमित्त पोलीस परेड मैदान येथे सेरेमोनियल परेडचे निरीक्षण केले. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांना मानवंदना देऊन परेड कमांडर म्हणून सेरेमोनियल परेडचे नेतृत्व केले. सेरेमोनियल परेड दरम्यान सेकंड इन परेड कमांडर म्हणून अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी काम पाहिले. या परेड दरम्यान संजय दराडे यांनी PT parade, sentry drill, लाठी ड्रिल, BDDS आणि श्वान पथक डेमो तसेच बँड पथकाचे निरीक्षण केले. पेण येथील सौभाग्य इन हॉटेलमध्ये शिवसेनेच्या मावळ रायगड लोकसभा जिल्हा कार्यकारिणी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाडचे आमदार भरत गोगावले, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे, विकास गोगावले आदी उपस्थित होते. यावेळी आमदार भरत गोगावले यांनी उमेदवार कोणी असेल त्याला निवडून आणायचे असे बैठकीदरम्यान सांगितले.
ही मोदी गॅरंटी आहे, तशी रायगडची गॅरंटी सुद्धा आपल्याला घ्यावी लागेल. तटकरेंची गॅरंटी कोण घेणार बरं शेठ, हा मोठा प्रश्न आपल्या समोर आहे, ती मात्र तुम्हाला घ्यावी लागेल. कार्यकर्त्यांच्या ज्या भावना या ठिकाणी आहेत त्या प्रखरपणे आहेत, आपल्या साऱ्यांना कल्पना आहे. आणि आताची परिस्थिती पूर्णपणे बदलत चाललेली आहे. बदलत्या परिस्थितीनुसार तुम्ही आम्हाला सगळ्यांना एकत्रपणे येऊन आपल्याला जो उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी दिला जाईल, मग तो दक्षिण रायगडचा रायगड मतदारसंघाचा असेल, मावळ मतदारसंघाचा असेल, हे दोन्ही उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी निवडून आणायचेच आहेत.
पण रायगडच्या या निवडणुकीसंदर्भात मुख्यमंत्री साहेबांचा जो परवाचा सूचनावाचा आदेश होता तो खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी पाळला पाहिजे.
एक तर युतीचा धर्म आपण सगळ्यांनी निश्चित पाळला पाहिजे आणि म्हणून आपण प्रमुख कार्यकर्त्यांना काही मार्गदर्शन मान्यवरांच्या माध्यमातून विशेषतः आपले नेते भरत निश्चित करतील. आमच्या महेंद्रजींनी दिल्ली ते गल्लीपर्यंत सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण त्याच्यात मी रिपीट करणार नाही आहे, कारण केंद्र सरकारचं राज्य सरकारचं जे काम आहे ते खऱ्या अर्थाने शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचे काम राज्य सरकारच्या माध्यमातून, आपण आपल्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून शेवटच्या माणसापर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचले हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात निश्चित आहे.
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका उमेदवार कोणी असू द्या, युतीचा जो ठरत त्याला निवडून द्यायचा हा आमचा पहिला अजेंडा आहे दोन्ही मतदारसंघात, मावळ आणि रायगड. <clears throat> कारण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांचं म्हणणं आहे की पंतप्रधान पुन्हा मोदी पाहिजे, तर मग संख्याबळ वाढणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने या दोन्ही मतदारसंघातले खासदार हे युतीचे असतील आणि त्याचीच आढावा बैठक आज घेऊन कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, युवासेना, महिला आघाडी या सगळ्यांना आम्ही तिन्ही आमदारांनी आणि आमचे पदाधिकारी यांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टतर्फे महाड तालुक्यात विविध सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टतर्फे महाडमधील वेगवेगळ्या सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्त्यांनी विविध क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल रोटरी क्लब रायगड फोर्टतर्फे सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमावेळी रोटरी क्लबचे district governor Rotarian Manju Phadke, assistant governor Suryakant Mahadik, Rotary Club of Raigad फोर्टचे president Sapna Sheth, सचिव मनीषा नगरकर आणि रोटरी क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर मंजू फडके यांच्या हस्ते सुनीता चांदोरकर, उपजिल्हा शिक्षणाधिकारी रायगड जिल्हा परिषद यांना वोकेशनल अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं. तर मोहन शेठ, ममता मेहता, रोटरियन सुनील अगरवाल, पत्रकार सिकंदर अनवरे यांना जीवन रक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. तसेच लादूलाल जैन, सुधीर शेठ, निखिल शेठ, स्नेहा गांधी, श्वेता शेठ, मीनल शेठ, हिरवळ एज्युकेशन ट्रस्टचे कदम, जगदाळे मॅडम अशा अनेक मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. रोटरी क्लब ऑफ मुंबई सेंट्रलच्या सहकार्यानं क्लबच्या माजी अध्यक्षा काजल थडानी, संचालक आणि माणगाव तालुक्यातील मौजे शिरवली गावचे सुपुत्र दत्ताराम पांडुरंग शिंदे यांच्या माध्यमातून माणगाव तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद उमरोली खरवली शाळेला अद्ययावत आणि अत्याधुनिक करण्यासाठी 75,000 रुपयांचा निधी देण्यात आला. यामध्ये शाळेसमोरील पटांगण भराव करणे, किचन शेड अद्ययावत करणे, मुलांना शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर फिल्टर, मोठे कपाट, खेळाचे साहित्य यासाठी हा निधी वापरण्यात आला. यावेळी रोटरी क्लब मुंबई माजी अध्यक्षा काजल थडानी, संचालक दत्ताराम शिंदे, कमिटी अध्यक्ष मंगेश मोरे, उपाध्यक्ष वैदेही सत्वे, मुख्याध्यापक महेश गोसावी, शिक्षिका नीता काळोखे, साक्षी तुपे, निर्मला जाधव, विष्णू भवाळ आदी उपस्थित होते.
राजापूर शहरात 5 वर्षांनी येणाऱ्या श्रीदेव धूतपापेश्वराच्या होळीची खडपेवाडी येथील पोलीस वसाहतीजवळ राजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ही प्रथा सुरू असून दरवेळी धूतपापेश्वराची होळी राजापूर शहरात आली की पोलीस प्रशासनाच्या हस्ते या होळीचे पूजन करण्यात येते. सलग 5 वर्षे धोपेश्वर गावात होळी नाचवून झाली की पुढची 2 वर्षे धूतपापेश्वराची होळी राजापूर शहरात आणली जाते आणि नाचवली जाते. राजापूर शहरातील धोपेश्वर घाटीवरून दादरावर ही होळी आल्यानंतर जवाहर चौकात राजापूर शहरातील नागरिक ही होळी नाचवतात. तिथून बाजारपेठ मार्गे बंदर धक्क्यावरून धोपेश्वर मंदिराकडे जाताना इंग्रजकालीन वखारीजवळ असणाऱ्या पोलीस वसाहतीजवळ ही होळी आल्यानंतर तिचे पोलीस निरीक्षकांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात येते. त्याचप्रमाणे याही वर्षी राजापूर पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण यांनी या धूतपापेश्वराच्या होळीचे विधिवत पूजन केले. यावेळी राजापूर पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कोकणात सध्या सर्वत्र शिमगोत्सवाची धूम पाहायला मिळते. कोकणातील ग्रामीण भागात शिमगा होळी साजरी करण्यात येत आहे. या शिमगोत्सवादरम्यान म्हसळ्यात थेर बोरकी नाचाची परंपरा असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हसळा तालुक्यातील केळते या गावात अशा पद्धतीनं खेळी शिमगोत्सव नाच करून साजरा करतात. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.